मंचर नगरपंचायत नगराध्यक्ष पदाच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार सौ मोनिका सुनील बाणखेले आणि प्रभाग क्रमांक 9चे नगरसेवक पदाचे राष्ट्रवादीचे अधिकृत उमेदवार नाहेदबानो अजमत खान पठाण उर्फ राजू पठाण यांनी आज मंचर येथील जमादार गल्ली परिसरात जोरदार प्रचार दौरा केला. या प्रचार दौऱ्यात नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाच्या दोन्ही उमेदवारांनी जमादार गल्लीतील नागरिकांच्या घरी जाऊन त्यांच्या गाठीभेटी घेतल्या आणि येणाऱ्या निवडणुकीत विजयी करण्याचे आवाहन केले. या एकत्रित प्रचार दौऱ्याला नागरिकांनी उत्स्फूर्त आणि सकारात्मक प्रतिसाद दिला. प्रचारावेळी अनेक नागरिक उपस्थित होते, ज्यामुळे जमादार गल्लीत मोठ्या प्रमाणात जनसमुदाय जमा झाल्याचे चित्र होते. यावेळी नागरिकांनी दोन्ही उमेदवारांना थेट पाठिंबा दर्शवला. नागरिकांनी सांगितले की, आम्ही तुम्हालाच भक्कमपणे पाठिंबा देणार आहोत आणि तुम्हीच निवडून येणार यात शंका नाही. नागरिकांकडून मिळालेल्या या स्पष्ट आश्वासनामुळे राष्ट्रवादीच्या दोन्ही उमेदवारांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. सौ मोनिका बाणखेले आणि नाहेदबानो पठाण यांच्या संयुक्त प्रचाराला मिळालेल्या या प्रतिसादाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने प्रभाग 9मध्ये आपली ताकद सिद्ध केली आहे.
मंचर नगरपंचायत निवडणूक 2025. आपले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माननीय सौ मोनिकाताई सुनील बाणखेले हे नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत आणि जमादार गल्ली या ठिकाणी प्रचार करताना भरपूर प्रतिसाद, खूप चांगला प्रतिसाद भेटला आहे. काय आणि 9 नंबरमधून प्रभाग क्रमांक 9 मधून नाहिद बानो अजमत खान राजू पठाण काय यांनाही चांगला, यांनी जनतेशी चांगला संवाद साधला आहे. काय जनतेची समस्या जाणून घेतलेली आहे काय आणि चांगल्या प्रकारे नाहिद बानो अजमत खान राजू पठाण यांनाही चांगला प्रतिसाद भेटलेला आहे आणि आम्हाला 100% खात्री आहे आणि विश्वास आहे का 100% विजयी आमच्याच पॅनलचा होणार.